जय गुरुदेव. आपण आज आहोत ART OF LIVING परिवारात. तब्बल 6 ते 7 दिवसापासून वरवटबकाल या ठिकाणी नवदुर्गा मातेच्या मंदिरामध्ये एक शिबिर आयोजन होतं आणि या शिबिराच्या आयोजनामध्ये आर्ट ऑफ लिव्हिंगच्या अनुषंगानं मार्गदर्शन करण्यात आलं. मार्गदर्शक होते प्रसेनजित मिश्रा सर. आज प्रसेनजित मिश्रा माझ्यासोबत आहेत. मी मिश्रा सरांना विचारतो की सर, आपण या शिबिरादरम्यान कोणता प्रामुख्याने विषय आपल्या आजच्या या तरुण मंडळीला किंवा जनतेला दिला आहे?
आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये युवकांना आणि सर्व समाजातल्या प्रत्येक घटकाचं एक कॉन्ट्रीब्युशन आपल्या समाजाला लागतं. पण या तणावाच्या जीवनामध्ये, धकाधकीच्या स्ट्रेस भरलेल्या जीवनामध्ये सर्वात महत्वाचं आहे खुश राहणे आणि खुश राहून प्रत्येक गोष्ट करणे. आणि कुठेतरी त्याचीच कमतरता प्रत्येक ठिकाणी. आज प्रत्येक गोष्ट पैशानेच पॉसिबल होत नाही. सर्वात महत्वाचं आहे आनंदी राहणे आणि या आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आणि प्रत्येकाच्या जीवनामध्ये तणाव करून एक आनंदमय जीवन कसं जगता येईल त्याबद्दल आपण या 6 दिवसाच्या शिबिरामध्ये सर्वात महत्वाचं प्राधान्य म्हणून देत असतो.
या दरम्यान आपल्याकडे ग्रामीण भागामध्ये, हा ग्रामीण भाग आहे आणि बऱ्यापैकी मोठी उपस्थिती होती. काय वाटलं आपल्याला या परिसरामध्ये बाबतीत?
हा परिसर फार छान आहे. भलेही आपला हा भाग ग्रामीण येत असेल, पण तरीही इथल्या असलेल्या प्रत्येक युवक आणि प्रत्येक व्यक्तीमध्ये एक महत्वाकांक्षा आहे, एक इच्छा आहे की पुढे चालून त्यांना भविष्यामध्ये भरपूर काही करायचं आहे. पण तो एक जो मार्ग लागतो तो मार्गच लवकर आपल्याला सापडत नाही आणि तो मार्ग म्हणजे आर्ट ऑफ लिव्हिंग कोर्समध्ये त्यांना ती आतूनच ती इच्छा तयार होती की आम्ही जे काही करू शकतो ते नेहमी 100% देऊन आम्हाला करता येईल आणि आम्हाला जे काही करता येईल त्याच्यामध्ये आम्ही नक्कीच 100% आमचं अचिव्हमेंट घेऊ.
अजून काय सांगता येईल तुम्हाला?
प्रत्येकाने हा कोर्स करायलाच पाहिजे, कारण की या आर्ट ऑफ लिव्हिंग कोर्समध्ये एक सुदर्शन क्रिया आहे, जी ब्रिदिंग टेक्निक आहे, जी आध्यात्मिक आणि सायंटिफिकली आपल्याला मानसिक, शारीरिक आणि बौद्धिक स्तरावर फार संतुलन देते. मनामध्ये एका सेकंदाला म्हटलं जातं की हजारो विचार येतात, पण त्या इतक्या साऱ्या विचारांचं आपलं दैनंदिन जीवनामध्ये काहीच काम नसतं. त्याच्यामुळे अननेसेसरीली आपला ताणतणाव वाढतो. जर आपलं मन शांत असेल, आपल्या मनामध्ये जर विचारच कमी येत असतील, तर आपण योग्य वेळेवर योग्य निर्णय घेऊ शकतो आणि एक आनंदमय जीवन जगू शकतो.
अजून काय सांगता येईल की या ठिकाणी आता हे परिवारात आले आणि पुढचं आयोजन वगैरे कसं आहे आपलं?
वरवट बकालमध्ये 14 सप्टेंबर ते 19 सप्टेंबरला पुन्हा हा कोर्स होतोय. वरवट बकालमध्ये असलेल्या आर्ट ऑफ लिव्हिंग परिवारातले सर्व सदस्य आहेत. अनिकेत नवग्रह आहे आणि त्याची पूर्ण टीम आहे. संग्रामपूरचे अनुपदादा घीव आहेत. यांना आपण संपर्क साधू शकता या शिबिरासाठी. आणि सर्वात महत्वाचं की हा शिबिर केल्यामुळे कुठेतरी एक बॅलन्स जीवन, एक कॉन्सन्ट्रेशन मध्ये डेव्हलपमेंट, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट होते, कम्युनिकेशन स्किल्स वाढतात.
सोबतच प्राणायाम, ध्यान, योगा, मेडिटेशन आणि एक चांगल्या गोष्टींची सवय आपल्याला लागते. ज्या पद्धतीत सकाळी उठल्याबरोबर आपण ब्रश करतो आणि त्या गोष्टीला आपल्याला सांगण्याची गरज पडत नाही, रिमाइंड करायची गरज पडत नाही. पण आजकाल नॉलेज बद्दल आपल्याला रिमाइंडरची गरज पडतं. खुश राहण्यासाठी कोणाला तरी काहीतरी सांगावं लागतं. त्या खुश राहण्यासाठी सुद्धा एक सवय लागायला पाहिजे, म्हणून या ART OF LIVING कोर्सेसचे आयोजन होत असतात. म्हणून या कोर्सचे नाव हॅपीनेस प्रोग्राम आहे, खुश राहण्याची कला. तर ती नक्कीच सुरू होते आणि नक्कीच ती सुरुवात आपल्या आयुष्यात होते आणि आपल्याला तो अनुभव नक्कीच होतो.
निश्चितच प्रदीप मिश्राजींनी त्यांच्या या काही आठवड्याभराच्या या शिबिरामधून एक सुखी जगण्याची कला, आनंदी राहण्याची कला आणि हॅपीनेस या पद्धतीनं आमच्या परिसरातील लोकांना दिलेला आहे. याचा फायदा आपल्या परिसरातील अनेक युवकांना, महिलांना आणि ज्येष्ठांना होईल असा आशा आहे. कॅमेरामन निखिल प्रल्हाद दातार, sakshidarnews, Sangrampur.